नमस्कार मित्रांनो, आजचा हा नवा दिवस, ही ताजी हवा आणि हा शांत क्षण आपल्याला एकच गोष्ट सांगतो की आपण आयुष्यात काहीही नवीन सुरू करू शकतो. दर सकाळी माझा एक छोटासा नियम असतो. मी स्वतःला थोडंसं ऐकते, थोडं शांत बसते आणि स्वतःला आठवण करून देते की मी आजचा दिवस चांगला घालू शकते. कारण जसं आपण विचार करतो तसं आपलं आयुष्य दिसायला लागते. जर मनात चांगल्या गोष्टी येऊ लागल्या तर दिवसही आपोआप चांगला जातो. आज मी स्वतःला एक नवीन संधी देत आहे. काल जे काही झालं, ज्या चुका झाल्या त्यांना मी आज मागे सोडत आहे. कारण भूतकाळावर राग करून कोणीच पुढे जात नाही आणि भविष्याची काळजी करून कोणी खुशही होत नाही. म्हणून आज मी फक्त आजवर लक्ष देत आहे. हा क्षण, हा मिनिटभर हे माझ्या हातात आहे आणि ते मी खूप सुंदर बनवणार आहे. आज माझं मन शांत आहे आणि माझं लक्ष स्पष्ट आहे. मी काय करू शकते, कसं करू शकते याचा मी नीट विचार केला आहे. आता फक्त एक छोटासा पाऊल उचलायचा आहे. अडचणी येणारच, कधी छोट्या कधी मोठ्या. पण अडचण म्हणजे थांबायचं कारण नाही. अडचणी म्हणजे आपण आतून मजबूत होतोय याचं चिन्ह. मी प्रत्येक समस्येकडे असे बघते की ती मुद्दाम आली आहे. जणू ती मला सांगते, चल अजून थोडं वाढ, अजून थोडं शिक. म्हणून आज मी आव्हानांपासून पळून जाणार नाही. त्यांचं हसत हसत स्वागत करणार आहे. कारण मला माहिती आहे, मी त्यांना सांभाळू शकते, तोंड देऊ शकते आणि त्यांना जिंकूही शकते. आज मी माझ्या आयुष्याबद्दल खूप आभारी आहे. माझं शरीर, माझं मन, माझी बुद्धी हे तिघेही मला प्रत्येक दिवस नवीन ताकद देतात. मी निरोगी आहे, मी सक्षम आहे आणि मी खुश राहण्यास योग्य आहे. जीवन म्हणजे एक खेळच आहे. कधी आपण जिंकतो, कधी हारतो, पण महत्त्वाचं काय की आपण खेळत राहावं. आज मी एकच गोष्ट ठरवली आहे, स्वतःला दिवसेंदिवस थोडं थोडं चांगलं बनवणं. जग बदलेलच की नाही माहीत नाही, पण मी नक्की बदलणार. आज माझ्याकडे जे काही आहे, ती माणसं, त्या गोष्टी, तो अनुभव, त्यासाठी मी मनापासून कृतज्ञ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. या ब्रह्मांडातली प्रत्येक शक्ती माझ्यासोबत आहे. मला थांबवण्यासाठी आज काहीच कारण नाही. मी जे स्वप्न बघते ते मी पूर्ण करू शकते, कारण काहीही अशक्य नाही. आजचा दिवस माझा आहे आणि मी हा दिवस खूप सुंदर बनवणार आहे.